आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
नाशिकमध्ये तुफान वाऱ्यानं थैमान, राजधानी मॉलच्या पॅनल्स पडल्यानं घबराट. आज दुपारी नाशिक शहरात तुफान वाऱ्यामुळे शहरातील अनेक भागांमध्ये झाडं कोसळण्याच्या आणि पत्रे उडण्याच्या घटना घडल्या. विशेषतः मेन रोडवरील राजधानी मॉलबाहेर लावलेले मोठे पॅनल्स जोरदार वाऱ्यामुळे निखळून गर्दीच्या ठिकाणी कोसळले. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी तात्काळ पोलीस, महानगरपालिका आणि अग्निशमन विभागाशी संपर्क साधला. पंचवटी अग्निशमन विभागाची बंब क्रमांक तीन हजार तीनशे नऊ घटनास्थळी दाखल झाली. लीडिंग फायरमन संजय कानडे यांच्या नेतृत्वाखाली वाहन चालक बाळू काकडे, महेश हेकरे, फायरमन मनोहर गायकवाड, इरफान पानसरे आणि शुभम गटकळ यांनी तात्काळ कारवाई करत उर्वरित सैल पॅनल्स सुरक्षितपणे खाली पाडले आणि संभाव्य धोका टळला. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही किंवा कुणीही जखमी झालं नाही, अशी माहिती अग्निशमन विभागानं दिली आहे. दरम्यान संपूर्ण नाशिक शहरात अवकाळी पावसासह वाऱ्यानं कहर केला असून अनेक भागांमध्ये विद्युत वाहिन्या आणि केबल्स तुटल्याच्या तक्रारी देखील समोर येत आहेत. महापालिकेनं नागरिकांना खबरदारी घेण्याचं आवाहन केलं असून सार्वजनिक ठिकाणी किंवा झाडांच्या खाली थांबणं टाळण्याचं आवाहन करण्यात आलंय.
आज दिनांक सहा पाच दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेपाच वाजता मुख्यालयातून आम्हाला कंट्रोल कंट्रोल फोन आला की राजधानी या मॉलमध्ये अ, अनेक प्रकारचे आपले लावलेल्या शोचे जे पत्रे ते हवेने उडत आहे, तरी तुम्ही त्या ठिकाणी जा. तर आम्ही स्टाफ आणि बंब क्रमांक तेहतीस झिरो नऊ घेऊन मेन रोड या ठिकाणी आले असता सदर ठिकाणी जेव्हा ती वास्तुस्थिती आम्ही बघितली की वरतून जे पत्रे पडत आहे, लोक इथं हजारोच्या संख्येने ये जा करत असतात. पण आमच्या सर्व स्टाफने वरती जाऊन अ, बँकेची सील केलेली बि बिल्डिंग आहे, त्यांना बोलून त्यांनी सगळं आम्हाला खोलून ते संपूर्ण तिथले धोकादायक पत्रे आम्ही काढून दिले. आता कुठल्याही प्रकारचा असा धोका नाही. स्वतः आमच्याबरोबर बँकेचे जे सील केलेले ते स्वतः मॅनेजर आहे, त्यामुळे आमच्या स्टाफने व्यवस्थितपणा ते काम करून पुढील अनर्थ टळलेला आहे. ओके.
कोणाला इथे लागलं आहे का काही?
नाही नाही, कोणालाच काही लागलं नाही. ताबडतोब लगेच चारी बाजूने येऊन आम्ही सगळं हे केलेलं आहे.
Shantaram Kushare, as a Nashik collection manager.
काय झालं सर इथे नेमकं?
तिथे त्यांनी हप्ते न भरल्यामुळं आपण ती प्रॉपर्टी सीज केली आहे.
काय प्रॉपर्टीचं नाव काय?
अं, राजधानी मॉल.
ओके, याचे मालक कोण आहेत?
अं, धनंजय पिंपळे.
कोण?
धनंजय पिंपळे.
ओके. आणि का सील कधी गेली होती?
अं, जानेवारी दोन हजार चोवीस.
आज काय काय घटना घडली इथं?
इथे ते प- अजून म्हणजे साईड लावलेले शीट आहे ना, ते हवेमुळे साईडला पडले.
हां. ओके. यात कोणाला काही लागलं आहे?
नाही, इथं कोणाला काही दुखापत झाली नाही आहे, पण याच्या पुढे ती काळजी घेण्यात घेण्यासाठी आम्हाला एक नगरपालिकेने अं, अर्ज द्यावा का या त्याच्या साईडचा काढून घ्यावा.
ओके. म्हणजे सगळं अतिक्रमण आहे का?
हं, अतिक्रमण आहे का हे मला सांगता नाही येणार.
ओके, चालेल.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.